बघा, लोकसभाची निवडणूक जी झाली त्यामध्ये मुस्लिम समाजाने मोदी हटाव ही भूमिका घेऊन संबंध देशामध्ये मतदान केलं. मग ते 370 कलम असू देत काश्मीरचं किंवा राम मंदिर असू देत, ज्या ज्या गोष्टी त्यांनी हिंदूंच्या बाजूने केल्या असं त्यांचं मत आहे, आणि म्हणून त्यांनी फतवाच काढला होता तसा, कुणी भाजपाला मतदान द्यायचं नाही आणि भाजपच्या समर्थकांना देखील मतदान करायचं नाही, आणि म्हणून तटकरेंना तो फटका पडला. नंतर तटकरेंचं मत लीड जवळजवळ 3-3.5 लाखापर्यंत गेलं असतं. तसंच रायगड मतदारसंघामध्ये आता गीते कुणबी समाजाचे आहेत, एक शेवटची संधी समाज म्हणून त्यांना आपण द्यावी अशी भावनात्मक ब्लॅकमेल केलं गेलं समाजाला काही ठिकाणी, सगळ्या ठिकाणी नाही, आणि ती मतं घेतली गेली कुणबी समाजाची. आणि आमची शिवसेनेची अशी अडचण झाली होती की आयुष्यभर घड्याळ जो आम्ही संघर्ष केला, आता त्या घड्याळाला कसं मत द्यायचं? तरी देखील माझ्या आणि योगेशदादाच्या प्रयत्नानं पुष्कळसं आम्ही ते कव्हर केलं. आता इथं 40-50 हजार खड्डा पडला असता दापोली मतदारसंघामध्ये.
हो भैया, भैया, आता तुम्ही त्या.